नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. बँकेत मी 38 वर्ष नोकरी केली, ट्रेनिंग कॉलेजचा प्रिन्सिपॉल झालो. पण त्यानंतरसुद्धा सेवानिवृत्त झाल्यावरसुद्धा अनेक कंपन्यामधनं, अनेक संस्थांमधनं सॉफ्ट स्किल्स म्हणजे वागावं कसं याच्यावरची ट्रेनिंग दिली. त्यातले काही प्रसंग ह्या आनंदाचं ATM मालिकेतनं आपल्यापर्यंत मांडतो आहे. माणसाला सुख हवं असतं. हे सुख पैशानं मिळतं, तो पैसा मिळवतो. पण पैसा घरात आला म्हणजे सुख आलंच असं होत नाही. तर वादावादी सुरू होतात, ज्याला आपण तू तू मैं मैं म्हणतो ते सुरू होतं. म्हणून मी एक सबंध तास हा वादावादीला आपण पूर्णविराम कसा द्यायचा आणि भांडणं कमी कशी करायची याच्या दृष्टीनं ट्रेनिंग सुरू केलं. त्यातले काही मुद्दे फार लक्षात घेण्यासारखे आहेत. आणि शांतपणे बसाल तर अरे आमच्या घरातही सगळं चांगलं आहे, आता फ्लॅट आहे, पैसे आहेत, सगळं आहे, पण चिरचिर फार होते, कटकटी फार होतात, त्या कशा कमी करायच्या? तर पहिला त्यातलं तत्व आहे तो भाषारूपी सुरा वापरायचा नाही. हा भाषारूपी सुरा म्हणजे काय, की सारखं टोचूनच बोलायचं. हा, ही कामं मी करू म्हणजे आता चहा मीच करू का? हा मीच आहे ना, तो काय आता मग चहातली मजाच गेली ना पुढची. सगळा तो सुराच असतो बोलण्यातला. असं हे मीच करायला पाहिजे का, सगळं तुम्हालाच हवं असतं. हा च वापरून तो सुरा आपण फार वाढवत असतो, तो कमी करायचा. दुसरी गोष्ट म्हणजे काही गोष्टी आपण गृहीत धरतो, त्याच्यामुळे वाद होतो. हे ना उशिराच येणार म्हणून त्याचा आधीपासूनच त्याच्यावर उशिरा येणार उशिरा येणार म्हणत बसतो आपण. हा आहे ना, हा स्वतःलाच महत्त्व द्यायला येतो सारखं सारखं. अरे पण कदाचित आज तो नसेल स्वतःला महत्त्व देणार. टेकन फॉर ग्रँटेड, गृहीत धरून चालायचं नाही.
आम्ही शिक्का मारूनच ठेवतो समोरच्या माणसावर, अगदी बायको, मुलगा, नातेवाईक, सासरची माणसं, माहेरची माणसं, सगळ्यांवर शिक्का मोर्तब करून ठेवलेलं असतं. त्याच्यासाठी म्हणायचं माणसं कधी कधी तशी वागतात, कधी कधी नीटही वागतात, म्हणजे ही वादावादी कमी होते. तिसरं म्हणजे स्वतःला कमी लेखायचं आणि त्यातनं वाद वाढवायचे. त्याला आम्ही म्हणतो सदा सर्वदा तत्व. सदा सर्वदा काय, हे माझ्या बाबतीत नेहमी असंच होतो. मी बाहेर गेलो ना की नंतर पाऊस येतोच, मी बघितलं आता. अरे आता ते पाऊस कुठं, तू कुठं बाबा, का असं मानून घेतो? असं एक दोनदा झालं असेल. म्हणजे हे सदा सर्वदा नाही आहे, सदा सर्वदा नाही आहे, लक्षात घेतो असं आहे. काय असेल ते असेल. हो, मला ते श्रीखंड नाही आवडत का कोणास ठाऊक, पण मी गेलो की श्रीखंडच असतं. अरे हजार वेळा असं झालं की तू गेल्यावर श्रीखंड नव्हतं, पण सदा सर्वदा, सदा सर्वदा. मग सदा सर्वदा माझ्या बाबतीत मी तत्व वापरतो ते रॅशनल थिंकिंगनी, बरोबर काय आहे, सत्य काय आहे, डेटाप्रमाणे काय आहे, इथं बघून ते मी कमी करायला पाहिजे असं. म्हणून एक सूचना द्यायची की सर्व प्रसंग असतात ते तात्पुरते असतात, ते कायमचेच तसे नसतात, हे ध्यानात घ्यायचं आणि पुढं जायचं. पुढचा फार महत्त्वाचा मुद्दा आहे, ध्यानपूर्वक ऐका. आम्ही तूचा वापर करतो, हा तू शब्द वापरायचाच नाही. म्हणजे कसं बघा, तू न खोटेपणा करतोस, त्याच्याऐवजी काय म्हणता येईल, खोटेपणा होत असतो तर तुझ्या बाबतीत होणार नाही ना बघ. म्हणजे सुरुवात तू आधी झाली नाही, ते जरा कमी झालं जे सांगायचं ते. तू सारखं तू, हा तू शब्द सुरुवातीला तरी येता कामा नये, एवढं कमीत कमी बघा. नंतरही नाही आला तरी चालेल. इतर वातावरणात तूच्या ऐवजी दुसरे शब्द घालून तो सांगत बसायचा. आणि तुझ्यामुळे उशीर झाला आज, नाही आपण आज उशीर आलो, त्याच्यात खरं काही जण येणार होते ते आले नाहीत आणि एकत्र यायचं ठरलं होतं, त्यात तुम्ही होतात. म्हणजे हा तू काढून आपण काय केलं, इतर वातावरणात त्याला डायल्यूट करून टाकलं, विरघळून टाकलं, तर वाद कमी होतो, हे लक्षात घ्या. अवाजवीपणा काही वेळा काय निश्चित त्याचा अंदाज न घेता एकदम मोठेपणानं दोष देऊन टाकायचा आणि बोलायचं.
मी ना त्याचं जन्मात तोंड पाहणार नाही. आता जन्मात तोंड पाहणार नाही हे शक्य आहे का? भांडायला तरी पाहायला लागणार आहे ना. मग जन्मात कशाला म्हण, एका टोकाला जाऊन अवाजवीपणा, मी जन्मात त्याचं तोंड पाहणार नाही, नाही जाणार त्याच्या घरी कधी नाही जाणार. किती टोकानं बोलतात ते एक उदाहरण म्हणजे एक जण मुलाला सांगत होते की चुलत्यांचं आणि आपलं भांडण आहे, कोर्टात दावा गेला आहे, ही मधली भिंत आपली आहे, ते ऐकत नाहीत म्हणून मी कोर्टात गेलो आहे, तिथं हरलो तर बघ पुढच्या कोर्टात जायचं, माझी तब्येत अशी आहे, मी आधी गेलो तर तुला पुढं जायला लागणार आहे, तिथं हरलास तर हायकोर्टात जा, अगदीच पैसे कमी पडले तर घर विक, पण भिंत आपली राहायला पाहिजे मधली. किती अवाजवीपणा आहे, टोकाला जाणं आहे. कशाला जाता टोकाला? आपल्याला हे जीवन मनुष्य म्हणून मिळालेलं वादावादी करायला नाही आहे हो, म्हणून असं अवाजवीपणा करायचा नाही. आणि पाहिजे एकच घटना असते पण त्याच्यात आपण विविध भिंगातनं पाहतो. उशिरा आलाय, अक्कल नाही का? हे काय झालं, मी माझ्या दृष्टीनं बोललो. आता त्याच्या दृष्टीनं काय, त्यांना ठरवलेलं होतं इथं गेल्याबरोबर आधी आपण यांना सांगायचं की आज मध्येच रस्ता कसा बंद झाला, अपघात केवढा झाला आणि आम्हाला तिथनं दुसरीकडं कसं जायला लागले नीट समजून सांगायचं. पण ते काय झालं, आम्ही त्याचं ऐकायचंच नाही ठरवलं आणि आपल्याकडनंच माझ्या दृष्टीनं हा उशीर म्हणजे उशीरच आहे. पण एकच घटना दुसऱ्यांच्या डोळ्यानं पाहायला लागलं तर कदाचित आपला ही वादावादी कमी होऊ शकते. आपण जो त्याच्यावर आरोप करणार आहे तो अधिक सौम्य होऊ शकतो. काही जण काय सतत दुःखच उगाळत बसतात आणि त्याच्यामुळं तिथलं वातावरण गढूळ होऊन ही भांडणं होतात सारखं. तुमचं बरं आहे हो, आमचं असंच चालायचं, काय काही महागाई आहे त्यांना. आता महागाई काय आज आहे का, काय आहे का, असणारच. तुमचं उत्पन्न वाढलं ते नाही सांग, दुःख उगाळत राहायचं, दुःख उगाळ, त्यांना त्याच्यात आनंदच होतो. सकाळी अगदी सगळेजण समजा बागेत भेटले तर आता किती प्रसन्न आहे, ते पक्षी तिकडं आवाज करतायत छानपैकी, पानांची सळसळ चालली आहे, तो वड किती मोठा आहे छानपैकी, भरपूर ऑक्सिजन देतोय, जणू काय ऑक्सिजन प्लांटच आहे असं चाललंय. तिथं काही जण सुरूच करतात, अहो आमचे ते शेजारचे आहेत ना, त्यांचं काल असं ऑपरेशन झालं आहे, आत्ता लगेच का हॉस्पिटलचं काढायला काय नडलं होतं का, काहीतरी चांगलं झालं असेल ते सांग ना तू. हां, काल हनुमान जयंती झाली, त्याचा सुंठवडा आणला असेल काय वाट जरा मजा करणं. दुःख उगाळायची सवय ज्यांना असती त्यांच्या बाबतीत त्या वादावादीचं प्रमाण जास्त असतं असं सिद्ध झालेलं आहे. अनेक मानसिक अभ्यासाच्या ज्या कार्यशाळा आहेत त्याच्यात असं रेटिंग देतात, कोणाचं किती म्हणतोय, त्याच्यात याला जास्त आलं आहे. आणि ते दुःख उगाळू नका. काही जण स्वतःवर नियंत्रणच ठेवत, मनात आलं की तो शब्द बोलून टाकतात आणि मग पश्चाताप करून काय उपयोग आहे. सुटलेला बाण जसा परत येत नाही तसं तोंडातनं बाहेर पडलेला शब्द परत येत नाही. म्हणून शब्द उच्चारण्यापूर्वीच आपण सावध राहिलं. मी तर सगळ्यांना सांगायचो, ऑफिसमध्ये वगैरे हे मध्ये टेबल असतं ना, त्याच्या खाली आपले हे हात असतात, दिसत नाही, तर इथं चिमटा काढायचा असा आणि तो हात खाली ठेवायचा. आपल्याला माहिती आहे हा आता वाटेल ते बडबडायलाच आलेला आहे. मग आपण त्याला म्हणतो, हे असं नाही रे, थांब रे थांब रे, म्हणजे ती वादावादी. त्याच्याऐवजी इथं चिमटा काढून काय म्हणायचं, ऐक ऐक, थांब, मध्ये बोल नको, थांब, हे मनात म्हणायचं, हां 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 हां. आणि शांतपणे त्याचं ऐकून झालं की मग त्याला म्हणायचं, तो आता दमला की त्यावेळेला आपण बोलायला सुरुवात करायची आणि खरं काय ते सांगायचं. म्हणजे ही वादावादी होत नाही. मनात आलेले शब्द बोलायचे नाहीत. आपलं तेच खरं असं कसं म्हणून चालेल. एका संस्थेची मीटिंग चालली होती, समाजकार्य करणारी माणसं सगळी. त्यातलं एक जण म्हणत होतं ते आमच्या ह्या शाळेमध्ये शिबिर घेतलं पाहिजे, आणि दुसरे म्हणाले तिथं घ्यायचं नाही कारण आपले जादा सदस्य तिथे येऊ शकत नाही, इथंच घ्यायचं आहे. दोघंही म्हणतात माझंच खरं. आणि त्यामुळे जर दोन गट झाले तर समाजकार्याचं जे मोठं ध्येय आहे तेच मागं राहील आणि फाटाफूट होऊन ही संस्था फुटेल, अशी उदाहरणं झालेली आहेत. त्यावेळेला काय म्हणायचं, ते म्हणतात त्याच्यातही तथ्य असेल, त्याच्यात बघूया. म्हणजे ॲडजस्टमेंट ठेवायची आहे हे आपल्याला करायला पाहिजे. याच्यात प्रयोग करायचा असेल तर एक न पटणारी व्यक्ती आपल्या आयुष्यातली निवडा. अवघड जात असेल तर तुम्ही भाग्यवान आहात की तुम्हाला अशी व्यक्ती भेटलेलीच नाही की तुमचं पटतच नाही आहे, पण तशी निवडायची आणि ती निवडली की मग ह्या वर्षापैकी त्याला कारण कुठलं लागू होतं आहे हे आपल्याकडे नोंद घ्यायची.
बोलताना आवाज नेहमीच्या पातळीवर ठेवायचा, राग आला तरी तो वाढवायचा नाही, असं निसटती वाक्य बोलायचं नाही, शांतपणे ठामपणे बोलायचं. प्रतिक्रिया द्यायची वेळ आली तरच त्यावेळेला बोलायचं आहे, तोपर्यंत ऐकत राहायचं आहे. आणि अगदीच काही केल्या एकमत होत नाही, आता भांडणं फारच होणार आहे, त्यावेळेला म्हणायचं आपण याच्यावर एक समिती नेमूया. आणि ती समिती नेमूया म्हटल्यावर मधल्या काळात दोघांनाही शांत वेळ मिळतो, त्या समितीचं काय मत आहे ते आपल्यापर्यंत येतं आणि थांबतं. असं अतिशय महत्त्वाचं हे ज्ञान आहे, ते म्हणजे वादावादीला पूर्ण विराम द्यायचा आहे, तो आपण देऊया. आपल्या या आनंदी जीवनामध्ये वादावादीचे सूर्य येणार नाही त्याची काळजी घेऊया. लोकांच्यापर्यंत हे न्या. धन्यवाद, धन्यवाद.